ए अभ्या, अरे काय चाललंय भावा तुझे?
बोलणार रे. माझं काय चालणार आहे भाऊ, सगळं तुझ्याकडेच आहे.
आईला 2 आठवडे झालं फोन नाही काय नाही. बापानी बॅलन्स टाकला नाही का रे याच्या फोन मध्ये?
अरे बॅलन्स कसला येड्या, म्हशी
लग्नाला आलंय तरी बापा जीवा जगत आहे.
लाज आबरूच सोडली परत. आईला बारकी पोरं इज्जत काढायला लागली तुझी.
तुला शान आहे का ढेबरे? पहिलं ते ढेरी कमी कर. काय काय तू टकला पडलाय, पार वय गेलंय. जा पोरगी बिरगी बघ एखादी, नाही तर मोकळा सांड सोडावा लागेल गावात नारसाळ्या.
सोडला तर पहिला तुझ्यावर येईन मी.
कशाला
गावातला ओळ होईन का?
होणार आहे ते? अरे ते बापानी म्हशीचं दूध पिळायला लावलं होतं, 3-4 दिवस झाले. हे काय हे, नाही तर तुकडा देत नाही खायला.
याला वाऱ्यावर सोडलेला दिसतोय.
तू काय दात काढतो?
आणि तू गप रे, अंड्यातलं खोपडी
आणि मग तुला म्हशीतला आणि टॉन घेतला फरक तरी कळतो का?
चाललाय पोरी पाहिला बुसनाळा.
अयो, पोरी बघायला गेलतो.
ए दलिंदर फटके खाऊन आलंय.
तुम्हाला असं वाटत नाही तुम्ही उडीता उडीता उडायला लागलं?
उडीता उडीता उडायला नाही, त्या काक्याची पोरगी बघायला गेला, कुत्र्यासारखी ढुंगणावर लाकडं खाल्ले येईल त्या दिवशी.
अयो काय सांगतो? असं आयला पडलो असतो रे.
पडशील लाकडं त्याला मारले, त्यालाच तुला होतो काय? निघ. हा
तुला असं वाटत नाही का बाबा आपण वायाला गेलो बाबा?
मी नाही व्हायला गेलो.
तुला आहे ना खरं तर काढून पस्तावलं.
कोण
अरे म्हणजे मशी फिशी र.
म्हशी मिशी तर म्हाताऱ्याने काढल्या होत्या का?
मग
ए बघ ए. आली, आली, आली. सोलापूर कोल्हापूर सोलापूर कोल्हापूर सोलापूर कोल्हापूर.
कसला काटा आहे रे.
ए घबरे, अय
गाडी क्रमांक 1552.
36 16.
राणी गप ना बस.
याला काय व्हायला लागलं रे?
ऐक ना राणी, एक बोलायचं होतं. पुढे चल तू. एक बोलायचं होतं मला, तुला आवडते.
काय काय बोलायचं? हे असं काय पण बोलू नका, मी तुझं घरी नाव सांगेल. मला नाही आवडत असं काही.
घरी नाव सांगायचं काय त्यात तवा?
मला नाही आवडत असं काही. काही पण बोलू नकोस, आबालाच नाव सांगेल मी तुझं.
नाव सांगायचं काय त्या आवडती बोललो ना.
नाही नाही, मला नाही ना आवडत पण असं काही.
का?
तुला आबालाही मारतील, असं बोलू नकोस परत मला येता जाता. मी आबाला सांगते, तुझं तंगडच काढायला लावेल.
अरे पण मी तू बळजबरी तर नाही ना काय केली, फक्त विचारलंय ना तुला.
नाही नाही, मला नाही आवडत ना पण.
का नाही आवडत मग? हे असलं आवडतं का?
असं असतं का कुठं? तुकार सारखा बसलेला तिथं सगळ्या पोरांमध्ये आणि मला येऊन परत बोलतोय ना परत. हा असं असा रस्ता देऊन अडून बोलतोयस ना माझ्याशी, असं बोलायचं नाही परत माझ्याशी.
काय अडवलं मी तुला? आणि टोकार मध्ये बसतोय म्हणून काय झालं? तुझ्यासाठीच बसतोय रोज इथं.
मग माझ्यासाठी बसतोय, मग असं अडून बोलतात का रस्त्यात?
मग कसं काय घरी येऊन बोलायचं होतं का?
मग तू बाजूला येऊन तरी मला बोलायचं होतं ना, असं फालतूगिरी मला आवडत नाही. हे बघ तुझे मित्र फालतू कुठले.
हो मॅडम, काय बोललोय का? हा आपण फक्त बघितलं पण बघायला काय बंदी नाही.
गपरे,
दिलंय तर बघत राहावं आहे का?
हा, अरे हिच्यापेक्षा माझी वाली भारी आहे.
हा.
त्या काळीचं नको सांगू ग, बस ना आता.
अय काळी जरी असली ना त्याच्यावर जीवापाड प्रेम करती बुचनाळ्या. चाललाय प्रेम करायला.
बघ कसे बोलतात, असे मित्र असतात होय कुठं?
ही जळकी इथं आपल्यावर.
हा?
परत बोलू नको मला असं रस्त्यात अडून.
अरे पण तू ऐक ना, खरंच माझा प्रेम आहे तुझ्यावर.
सोड माझा हात.
हात सोड काय?
असं रस्त्यात अडवत नको जाऊ मला.
अरे पण राणी खरंच मला लय जीव आहे तुझ्यावर.
ऋषा हात सोड बोलले ना.
हात सोडायचं काय त्यात?
हात सोड बोलले ना.
थमकी.
हात सोड ऋषी, हात सोड.
नाही सोडित.
एकदा सांगितलं ना हात सोड.
काय सांगितलं?
सांगितलेलं कळत नाही तुला? हात सोड.
मी पण सांगितलं ना आवडती म्हणून.
हात सोड.
नाही.
हात सोड बोलले ना ऋषी.
नाही सोडित.
हात सोड.
गप रे गप, तुमच्यामुळे झालंय सगळं. काय गरज होती तुम्हाला मध्ये मध्ये करायची र?
अरे गेली तर गेली, एक गेली तर असले हजार भेटते.
हा गेली. तुला हाय ती काळी, त्याच्यावरच लाईन हाणतोय कवाच धरून.
अरे ऐक ना माझं तर ऐक.
गप रे तू, तू पण तसंच गप.
अरे डार्लिंग ऐक, तुझ्यासाठी 100 कुर्बान.
यायला.
येडे कसले मित्र आहेत रे.
चल चल, चिडलं वाटतं ते, चल.
चिडू दे पोरी पाय रडतय बघ कस. आई असं कोणी रडतं का एक पोरगी सोडून गेल्यावर?
गप. तुम्ही तुमच्यामुळे वाटोळ झालंय फार.
बापरे.
काय गप रे, लाजा नाही वाटत तुम्हाला.
अरे कोणाला घेऊन आली?
कुठं येतं ग ती? कुठं होती? या काय गाबडी हीच होती काय?
हा हीच होती.
हा हीच होते काय ग लपाटणी? हा कोण होत? होय खरं बोल बरं.
हो आता
हो ते म्हणे ते होता, हे होता, ते होता, कोण होत?
तो होता.
आई यो होता, यो होता ऋषी.
हा का रे हे ऋषी होता?
ऋषी. हा
हा थोबाड तोंड्या काय लाज बीज नाही वाटली का? काल अकराला अडवलं रे.
तिला काय लाजायची तेव्हा?
हा
बघ कसं बोललो तू. मला सगळ्यांसमोर हात पकडला होता आई त्याने.
काय लाजायची म्हणतो? थोबाड तोंड्या नीट बोल ना. आणि काय दपत होती बी? हा खरं बोलायचं काहीतरी, काय असेल ती खरं बोलायचं.
ते बघ, ते बघ कसं बघत होतं काय.
यांनी छेडलं तिला रस्त्याने जाताना.
काय भानगड होती? कोण तूच होता नाही का? काय संबंध होता रे पुरीला अडवायचं? कशाला अडवली?
आवडत ती.
थोबाड तोंड्यालाच वाटते काय? हा आवडती ना आता का थोबाडा केलं?
आणि यो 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 म्हणत होता काय बघायला काय बंदी आहे काय.
हा होय असं थोबाड टेचायचा ना तो, अगं दगड घ्यायचा.
आणि यो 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 म्हणत होता आणि कसे कपडे घातलेत
हा
I I I I I I.
I I I मग हे करतोय थोबाड, इकडं पाठ करतोय.
काही बी बोलत होता.
बघू बघू ठिंगार असंच होतं का? होय हा
आहे. आणि यो यो ऋषा बोलत होता की नाही का की मी कोणाच्या तुझ्या घरच्यांना घाबरत नाही, असं नाही तसं नाही बोलत होता.
ए, तसं कधी म्हणलं?
अरे तुला कुणी आहे का नाही माग मोर बघाय सांगाय शिकवायला?
हा यो पण नाही बोलत होता.
हा एवढा कसा बिनलाजा भांडा कुत्रा नाही आई करतो परत बिनला जवानी. हा परत अजिबात असं जर केलं तर 10 भडत चिरीन आणि मीठ भरीन पाचावर.
आणि यो बोलत होता या अशीच फिरते म्हणून कॉलेजला.
होय तुझ्या काय बापास गेले? बापली ती शाळा शिकती फिरन बिरन काही काही करीन, आणि तू एक व्हायला तर ते एक व्हायला नाही का?
हा आणि असे कपडे घालते तसे कपडे घालते काही बोलत होते टुकार आणि आई आई मला बघून शिट्ट्या मारत होते.
ही लपटणी
हा शिट्ट्या मारित होते.
काय पण सांगते ही आता.
आणि ह्यो असा आडवा आला आणि मला इथे येऊन हात पकडला माझा.
तसं नाही, तसं नाही ताई,
खरं बोलायचं. परत हा करताना कशी झक मारी?
नाही.
हे बघ, हे बघ आता ताई म्हणतोय.
हा होय माधुरच्या मग नव्हती काय काय दिसत तुला? होय हा भिंडला आता भांडा कुत्रा आता कसा बदलून गेला?
काय मित्र आहे ते.
होय खरं बरोबर. तिथं ती गेल्या उधाळून तू सांग खरं आहे ती.
हा ती होते.
ती होते आणि तू काय करत होता?
मी अडवलं होतं.
कमून अडवलं होतं? पडशील का परत येड्यावानी असं?
नाही नाही,
पड पाया म्हणून माझं चुकलं म्हणून पड पाया मग.
चुकलं माझं.
हा माधुरचेत कार खाता पिता इथं फुकली वायताक देता, खाल्ल्या पिल्ल्याला जिरवा येता का इकडं रोडला? काय संबंध होता दोघं तिघ जण इथं जमायचं?
बसलो होतो.
बापाचा टूर पुरत काय तिघांच्या बी? बसलो होतो. तुम्हाला हाय का नाही काम धंदा काय हाय का नाही घरीदारी काही?
रस्त्यावर येऊन बसलो होतो. परत रोडवर नजर नाही पडत पाहिजे मला.
नाही नाही.
सांगितलं नाही म्हणजे बघ. चल हो चालता. भांडा कुत्रा नाही नाही करतोय परत. आणि तिघ ते गाडी ते होय. येऊन दे परत रोडवर आले तर तुझा सुंभार बघ ना त्यांचा बी. अजिबात त्यांच्या नादी नव्हतं लागायचं. काय गरज होती का त्यांची तिघा तिघांची तर यायची?
मी नव्हते नादी लागले.
मग हा चल चल तूच हो घरी.
चल घरी.
हो का ते चुकत त्यांना गाडी तिघ तिघ येतात आणि मोर आडवीत येत मुंडक्या पाय द्यायचा त्यांच्या आणि उभा राहायचं. काय गरज होती तिघांना इथं रस्त्यावर यायचं?
चल आता.
येऊन दे परत नजर पडून दे मग सांगन त्यांना मी. चल चल येते मी चल.
बस.
चल. दमाने घे.